आणि तो आनंदाचा क्षण आलेला आहे. आपले महाराष्ट्राचे हृदय सम्राट डॉक्टर शिवजन्मोत्सवाचा सोहळा जेल रोड आणि नाशिक सारखा कुठेच नाही. रावसाहेब पाटलांचं नाव घेते, दोन तासापासून इथे बसले, काहीच बोलले नाही.
चला शेवटचं नाव ऐकू आता. मंडळी, नाशिक जेल रोड, ध्वज भगवा फड फड, शाहिरीचा डप कड कड, इथं जोस हा चालणार हाय. आणि नाशिकरांचा अहो नाद करायचा नाही, आमचा नाद करायचा नाही, नाद करायचा नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय शिवराय, जय भवानी, जय शिवाजी. आज खूप आनंदात आहे, खूप म्हणजे मी एक्सायटेडमध्ये आहे. कालच शिवजयंती धूमधडाक्यात साजरी झाली आणि आमच्या जेल रोड वासियांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. आणि त्याच्यात माझं परमभाग्य की आमचं जे छत्रपती शिवाजी महाराज चौकात आमचं मेडिकल शॉप आहे आणि नेहमी इथं ना कोणी ना कोणी येत असतं. तर आज आपल्याकडे जे हृदय सम्राट शाहीर येत आहेत, तर त्यांची आम्ही आतुरतेने वाट बघत आहोत, कारण ते वरती लॉजवर थांबलेले आहेत आणि समोरच आपल्या त्यांचा परफॉर्मन्स आहे संध्याकाळी. तर कोण आहेत ते शाहीर, तर चला तुम्हाला नाव सांगून देते. हृदय सम्राट, महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व, हृदयात म्हणजे जागा करणारे असे हृदय सम्राट डॉक्टर शाहीर देवानंद माळी आपल्या भेटीसाठी येत आहेत. मी खूप एक्साइटमेंटमध्ये आहेत आणि त्यांच्याबद्दलची थोडी माहिती पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर थोड्याच वेळात ते येत आहेत, कारण त्यांची आत्ताच गाडी आली, तुम्हाला मी दाखवली सगळे त्यांचे जे टीम आहे ती आत्ताच आलेली आहे, ते काल आलेले आहेत आणि कालही खूप सुंदर कार्यक्रम झाला. सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. थोड्याच वेळात येत आहे, आतुरतेने मी त्यांची वाट बघत आहे. शाहीर डॉक्टर देवानंद माळी यांची त्यांची थोडीशी माहिती पण मी तुम्हाला देणार आहे. चला आपण बघूया त्यांची वाट. शिवराय, जय भवानी, जय शिवाजी आणि जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
तर आज खूप आनंदाची बातमी आहे. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, खूप एक्साइटमेंटमध्ये होते मी आणि तो आनंदाचा क्षण आलेला आहे. आपले महाराष्ट्राचे हृदय सम्राट डॉक्टर शाहीर देवानंद माळी आणि तुम्ही नक्कीच त्यांचे व्हिडिओ बघत असाल. मराठी पाऊल पडते पुढे हा त्यांचा लाईफची स्टार्टिंग म्हणावं लागेल. एकदम तिथून त्यांनी टर्न घेतला आणि मला वाटतं वयाच्या सातव्या आठव्या वर्षापासून तुम्ही कार्यक्रम करताय, तर खूप छान वाटतं.
या कलेमध्ये आहे. हा.
सर, मला खूप आनंद झाला की आमच्या जेल रोड भागात आणि नाशिक शहराचे हे भाग्य म्हणावं लागेल की आमचंही मेडिकल छत्रपती चौकात आहे आणि खूप आनंद वाटतो की तुम्ही आज आमच्या भेटीसाठी आलात.
हो आहे.
हे परम भाग्य आमचं. सर आलेले आहेत साताऱ्यावरनं, सांगलीवरनं.
चांगले होणार.
तर सरांचं थोडंसं आम्ही आवाज ऐकू इच्छितोय, कारण त्यांचा आवाज असा आहे की पूर्ण महाराष्ट्र हादरेल आणि छत्रपतींचे जे पोवाडे ते गातात, अक्षरशः नसा नसात रक्त सळसळतं आणि तेच आम्ही आज परत अनुभवणार आहोत. पण दोन शब्द सर तुमच्या तोंडून आम्हाला आमच्या प्रेक्षकांना ऐकायला आवडेल. नमस्कार.
नमस्कार नमस्कार. खऱ्या अर्थानं आजचा माझा जो कार्यक्रम आहे इथं नाशिकमध्ये जो मेन स्टेज आहे त्याला आपण म्हणतो काय जेल रोड म्हणतो, आणि या स्टेजवर माझा संध्याकाळी कार्यक्रम आहे. कार्यक्रमाचं नाव आहे लोककलेचे शिलेदार अर्थात महाराष्ट्राचा मराठी बाणा. शाहीर परंपरा शाहीर समाजाला चेतवतो, पालवतो किंवा स्फूर्ती देतो. आणि आज मला इतका आनंद झालाय. आणि म्हणून सांगतात शाहीर एका छोट्याशा गीतामध्ये की महाराष्ट्राचा मराठी बाणा. खऱ्या अर्थानं हा मराठी बाणा जो आहे आणि आपला महाराष्ट्र संतांचा महाराष्ट्र, शूरवीरांचा महाराष्ट्र, क्रांतिकारकांचा महाराष्ट्र, आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तुमचा आणि माझा जन्म झाला. ताई किती भाग्याची गोष्ट आहे बघा. हा, आणि तुमचंही काम मोठं आहे की तुम्ही समाजामध्ये छोटे छोटे काम करताय.
खरंच खरंच अक्षरशः बोलताय तर माझ्या अंगावर काटा येते, कारण छत्रपतींचं नावच काफी असतं.
हा हो ना,
म्हणजे ते असं वाटतं की आपण त्या काळात कधी कधी सर मला असं वाटतं ना, मी आता दोन तीन आम्हाला बऱ्याच ठिकाणी आमंत्रण येतात, तर मी दोन तीन दिवसापासून कार्यक्रम बघते.
हो हा, तुमचंही सामाजिक काम मोठं आहे असं ऐकून आहे.
हा, तर आता काल एक कार्यक्रम झाला, अक्षरशः छोटे छोटे मावळे होते आणि तो इतिहास असं म्हणजे पुढे आला ना, तर म्हणजे असं वाटत होतं ना किती गर्वाने म्हणजे सांगावं की आपण त्या राज्यात राहतोय.
हो ते ना, हा
आणि मला असं फील होत होतं ना की कदाचित देवाने मला त्या काळात जर जन्म दिला असता ना तर नक्कीच मी मुघलांचा मी कोथळा बाहेर काढायला महाराजांबरोबर आम्ही थोडंफार कामी आलो असतो, तर म्हणजे असं मला वाटायला लागलं होतं.
<laughs> क्या बात है. हो, मला असं म्हणावं लागेल, महाराष्ट्र देश फाकडा वरून रांगडा सह्याद्रीचा कडा वाहतो झरा अमृताचा, दर्या खोऱ्यातून ममतेचा वाहतो विचार समतेचा. खऱ्या अर्थानं आज आज आपण जर विचार केला समाजामध्ये पुरुष आणि महिला, खरं तर महिला पण आज ती आबला नसून ती सबला बनलेली आहे आणि पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून ती काम करते आहे, ती लढते आहे.
हो
हा, आजची महिला ती झाशीची राणी आहे, राजमाता जिजाऊ आहे, माता रमाई आहे, माता सावित्री आहे, है ना.
बरोबर, जिजाऊ, खरंच खरंच. आणि तुम्ही जो इतिहास दाखवून देतात ना, म्हणजे जो पोवाड्यातून, तर आम्हा महिलांना सुद्धा वाटतं. आणि जे छोटे छोटे तुमचे बालकलाकार असतात आणि त्यांच्या, हो, तर तुमचा खूप मोठा परिवार आहे आणि तुमच्याकडे बघून आम्हाला स्फूर्ती येते.
पूर्ण परिवार याच्यामध्ये आहे माझा. हा,
आम्ही आमच्या मुलांना ते बालकडू पाजण्याचं शिक्षण म्हणजे द्यायला प्रेरणा मिळते.
नक्कीच जरूर प्रेरणा मिळाली पाहिजे.
आणि हो,
करा, प्रयत्न करा. जर आपल्या एखादा असेल मुलगा, लहान मुलगा, तर त्याला जर शाहीर व्हायचं असेल तर आपल्याकडे मोफत क्लास आहे, त्याचे विनामूल्य आहे.
हम्म, वा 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 वा,
हा, आणि तो आपण जो खऱ्या अर्थानं शाहीर आपल्याला घडला पाहिजे, बनला पाहिजे, याकरता तुम्ही आम्ही प्रयत्न केले पाहिजेत.
घडला पाहिजे एक्झॅक्ट. खरंच
हा, देशाला शाहीर पाहिजे असं म्हणतात.
खरंच खरंच खूप छान. आणि आपला इतिहास जिवंत राहील, जिवंत राहील.
धन्यवाद धन्यवाद. हो,
दादा आवाज ऐकायला आम्ही इच्छुक आहोत, म्हणजे वेटिंग मध्ये आहोत. तर आमच्याकडून फुल नाही फुलाची पाकळी, कारण तुमचा फुलांचा व्यवसाय आहे, खूप सुंदर फुलांचा व्यवसाय आहे.
<laughs> आमची माळी अशी
हा, तर आणि इतकी भावनेने ते फुलं म्हणजे विकतात की असं वाटतं की ते आशीर्वाद रूपी फुलं आणि जे जे त्यांच्याकडून घेत असतील ते मला वाटतं ते त्यांचं भाग्य म्हणावा.
हो हो हो. शेवटी मला पुन्हा असं म्हणावं असं वाटतं हे जे कवन लिहिलंय शाहीर महर्षी आत्माराम पाटलाने, ते असं लिहिलेलं आहे, अखंड गीत गायनी जरी झाला माझा अंत, अखंड गीत गायनी जरी झाला माझा अंत, पुन्हा जन्मुनी गात मरावे महाराष्ट्र गीत.
हो,
जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ.
वा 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 वा, जय महाराष्ट्र, जय. तर खरंच आमचं भाग्य सर.
धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद.
आणि फुल नाही देत मी, कारण फुल तुम्ही <laughs> आमच्याकडून फुल नाही, फुलाची पाकळी.
हो हो, धन्यवाद, धन्यवाद.
तर एक मिनिट, मी
थोडा कट झाला परत चालू केला.
कसं वाटलं प्रेक्षकांना? खूपच छान वाटलेलं असेल, कारण मी त्यांच्याशी <laughs> खरंच अचानक भेटे आणि हे आमचं भाग्य म्हणावं लागेल की आपलं शिवरायांवरचं प्रेम आम्हाला इथं.
अचानक भेटाई, अचानक. आणि ताई मला असं वाटतंय की संत काव्याप्रमाणे जो आपण म्हणतो ना अतिथी देव भव, जो अचानक येतो तो खऱ्या अर्थानं देव असतो असं म्हणतात.
हो हो हो, अचानक खरंच खरंच अतिथी देवो भव. आणि खरंच म्हणजे मी व्यक्त करू शकत नाही शब्दात ह्या भावना. अचानक मला जेव्हा कळालं शाहीर येत आहेत तर मी आलेल्याच अवतारात निघून आली आणि म्हटलं चला भेटणं महत्वाचं आहे, भावना महत्वाची आहे. तर खरंच खूप खूप आनंद झाला आणि संध्याकाळी सगळ्यांनी प्रोग्रामला नक्की या आणि तुम्हाला सहा वाजता इथं आम्ही तुमची वाट बघतोय जेल रोडला सैलानी बाबा चौकामध्ये शाहीर देवानंद माळी, महाराष्ट्राचे हृदय सम्राट.
जेल रोड, जेल रोडला, क्या बात है, परिवार.
एकदा जोरदार ऐकायला जरूर या.
हो हो हो.
चला, जय भवानी, जय शिवाजी, जय जिजाऊ.
जय शिवाजी, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय. शाहीर माळी यांच्या सौभाग्यवती आणि खूप छान वाटलं ताई, खूप सुंदर असा कार्यक्रम झाला.
नमस्कार. अरे वा, ओके ओके ओके, धन्यवाद.
नक्कीच महाराष्ट्राच्या टोकापर्यंत तुमचा आवाज घुमेल. आम्ही शेवटच्या क्षणापर्यंत बघितला, खूपच छान परफॉर्म.
अरे वा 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 वा.
वासियांची आणि नाशिककरांची मनं तुम्ही जिंकलीत बरं का. खरं तुमची टीम
तुमचा असाच आशीर्वाद आमच्या टीमवरती राहू दे बस.
नक्कीच एकावन्न जणांची तुमची टीम आहे. खूप खूप म्हणजे जोरदार तुमच्यात पॉझिटिव्हनेस आणि प्रत्येक शेवटच्या क्षणापर्यंत चेहऱ्यावर पॉझिटिव्ह थिंकिंग होती, म्हणजे एक्सप्रेशन होते.
हो हो.
Thank you so much.
Okay okay.
<laughs> परत नक्की भेटू.
हो, नक्की भेटू.
Bye bye.
तिथे दिवा पाहिजे या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. या देशाला अंधार पार झाला, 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 तिथे दिवा.
त्या गणरायाला आपण बोलवायचं आहे. साही शास्त्रामध्ये गणपती शिरोमणी अशी त्याला पदवी आहे, त्या गणरायाला हाक मारायची आहे. म्हणून गोंधळी काय सांगताय? नमिला.
गोंधळी गोंधळी रामी आमचेच गोंधळी.
टाळी.
गोंधळी गोंधळी रामी आमचेच गोंधळी.
झाले झाले मायची कृपा झाली, आली रे आली रे पावसाची तर आली.
हेर धरून नाचू आता, हेर धरून नाचू. बाकीत मायक आता एक टिप नाचू. आभाळाचं मोती आता भरपूर खेचू. झाली रे भुई आता भली झाली. आर झाली रे भुई आता भली झाली. हो झाली रे भुई आता भली झाली. झाली रे झाली रे मायची कृपा झाली. आली रे आली रे पावसाची सर आली.
हो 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 हो, गेला भणी निघून, आला मिरग फिरून. गेला भणी निघून, आला मिरग फिरून. उभ्या चांदल्या रानात, कोऱ्या चांदल्या रानात सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण, सुरू झाली या पेरण.
वा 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 वा, सुंदर असा नृत्याविष्कार, शेतकरी नृत्य. आणि त्या.
नऊ मास नऊ दिवस संपले, टाकी जिजाई मंद पाऊले. टाकी जिजाई मंद पाऊले, सुईनी नीती पूर्ण जाणिले. जिजाबाईला अलग नेले. जिजाबाईला अलगद नेले. मासाहेब हलक्या पावलानं मुलगा झाला जिजाबाईला, मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला महाराष्ट्राला, मुलगा झाला सकल भारत. शिवनेरी किल्ल्यावर मध्यभागी पाळणा बांधलेला आहे. बाळाची सर्व सोहळा, साऱ्या सुहासनी जागल्या गोळा, जिजाबाईच्या घेऊन बाळा, जाग गोविंदा.